कुळगाव बदलापूर नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने आज माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवारी अर्ज दाखल केले. भाजपने बदलापूर शहरातून मोठी रॅली काढत उमेदवारी अर्ज दाखल केले. नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवार म्हणून रुचिता राजेंद्र घोरपडे यांनी अर्ज दाखल केला. विजयाचा विश्वास अर्ज दाखल केल्यानंतर आमदार किसन कथोरे यांनी माध्यमांशी संवाद साधताना भाजपच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. आज मोठ्या जल्लोषात नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे अर्ज दाखल करण्यात आले. दोन डिसेंबर रोजी मतदान असल्याने भाजपची मते दुप्पट होतील आणि तीन तारखेला मतमोजणी असल्याने विरोधकाचे तीन तेरा वाजतील, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. बदलापूरमध्ये भाजपची संघटनात्मक ताकद मजबूत आहे. तसेच महायुती म्हणून केलेल्या कामाची पोचपावती जनतेची आहे. विकासाची कामे हीच आमची मजबूत ताकद आहे आणि जनतेचा आशीर्वाद आहे. त्यामुळे भाजपचा विजय निश्चित आहे, असे ते म्हणाले. यावेळी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, आमदार किसन कथोरे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कॅबिनेट मंत्री दर्जा कॅप्टन आशिष दामले, भाजप प्रवक्ता राजेंद्र घोरपडे आदी मान्यवर उपस्थित होते.
बदलापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या नगराध्यक्षपदाचा आणि नगरसेवकांचे आज फॉर्म भरण्याचा दिवस ठरला होता आणि त्याचा आज शक्ती प्रदर्शन नाही, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हा त्यामध्ये आम्हाला पाहायला मिळाला. इथं शक्ती प्रदर्शन करण्याचा कोणाचाही प्रयत्न नव्हता. इथं लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या उमेदवारांना मिळतो, भारतीय जनता पार्टीला मिळतो. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विकासाची दिशा बदलापूरमध्ये निश्चितपणे चांगल्या प्रकारची रुजलेलीच आहे. विधानसभेमध्ये झालेला चमत्कार हा खऱ्या अर्थाने या नगरपालिकेमध्ये होईल आणि आमचे उमेदवार रुचिता घोरपडे या निश्चितपणे विजयी होतील आणि त्याबरोबर आमच्या नगरसेवकांना सुद्धा चांगली संधी मिळेल, चांगला विकास करण्याची संधी मिळावी हीच अपेक्षा.
कारण का ह्या रॅलीमध्ये फक्त कार्यकर्तेच नव्हते तर सामान्य नागरिक पण होता, जे आमच्या बदलापूरमधले बदलापूरचे सुजाण नागरिक आहेत. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की ताई आम्हाला रॅलीमध्ये यायचंय. मग आम्ही त्यांना काल सगळ्यांना निरोप दिले की आज रविवार आहे, सगळ्यांना सुट्टी पण आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना आनंद झाला की आम्ही जॉबवाले असलो तरी आम्हाला यायला मिळेल. त्याच्यामुळे खूप उत्साहात सगळ्यांनी रॅलीमध्ये सामील झाले आणि आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या इथून म्हणजे भगवती हॉस्पिटलच्या इथून आम्ही रॅलीमध्ये शेवटपर्यंत प्रत्येकजण उपस्थित राहिला, कोणी मधून निघून गेला नाही. ह्याचा फार मला गर्व वाटतो माझ्या नागरिकांचा.
भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आर पी I Athawale गट यांच्या वतीने आज नगराध्यक्ष पदासाठी सौ रुचिता घोरपडे यांचा अर्ज भरण्यात आला. आम्ही सगळीच मंडळी त्या ठिकाणी अर्ज भरताना होतो आणि आपण बघितलं तर उत्साहाचं वातावरण हे संपूर्ण या ठिकाणी आहे. मला विश्वास आहे की युतीचा उमेदवार मोठ्या फरकाने त्या ठिकाणी निवडून येईल.